काही लग्नात काशाची वाटी देखील दिली जाते. नमस्कार, हा आकर्षक chaurang pat set आहे. एक चौरंग व दोन पाट असा मिळून एक सेट असतो. लग्नसराईच्या या दिवसात या सेटला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आपल्याकडील लग्नात वधू पक्षाकडून हा सेट मुलीला दिला जातो. पूर्वी लाकडी किंवा सनमायकाचा सेट असे, परंतु आता व्हाईट, गोल्डन किंवा मीनाकारी डिझायनर chaurang pat पसंत केले जातात. हा chaurang pat set दिसायला सुंदर आहेच, शिवाय टिकाऊ देखील आहे. हे चौरंग व पाट मूलतः लाकडापासून बनलेले आहेत. यावर उत्तम दर्जाचा व्हाईट मेटलचा पत्रा जोडलेला आहे. व्हाईट मेटलचा हा पत्रा मनमोहक डिझाईनने नटलेला आहे. कोणत्याही शुभ कार्यात हे chaurang pat शोभून दिसणारे आहेत. उत्तम दर्जा व आकर्षक डिझाईन आहेच, तरीही वाजवी किमतीत हा सेट आपल्याकडे मिळेल. स्टँडर्ड साईजमध्ये असणारा हा chaurang pat set अठराशे ते दोन हजार रुपयाला मार्केटमध्ये विकला जातो. ऑनलाईन तर यापेक्षा जास्त किंमत आहे. आपल्याकडे मात्र हा सेट आपल्याला फक्त चौदाशे रुपयात मिळेल. यापेक्षा कमी किमतीत देखील असा सेट मिळतो, परंतु असा सेट हलक्या दर्जाच्या लाकडापासून बनलेला असतो. डिझाईनसाठी वापरलेला व्हाईट मेटलचा पत्रा कागदासारखा पातळ असतो, त्यामुळे त्या चौरंगपाटचे डिझाईन उठावदार किंवा मनात भरणारे नसते. किती दिवस टिकेल याची तर काही गॅरंटीच नाही. त्यापेक्षा आपल्याकडे योग्य किमतीत उपलब्ध असणारा हा सेट दीर्घकाळ वापरता येण्यासारखा आहे. चौरंगाबरोबरच अन्नपूर्णा, balkrishna व तांब्याची पाच भांडी दिली जातात. शुद्ध पितळेपासून बनलेल्या अतिशय आकर्षक व रेखीव अन्नपूर्णा मूर्ती विविध साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. उत्तम क्वालिटीच्या अशा आकर्षक मूर्ती आपल्याला काही ठराविक दुकानांमध्येच पाहायला मिळतील, पण इतर दुकानांपेक्षा आपल्याकडे किंमत मात्र रिझनेबल आहे. रेग्युलर मूर्ती देखील योग्य किमतीत आपल्याकडे विकल्या जातात. यामध्ये देखील विविध साईज उपलब्ध आहेत. खास विवाह प्रसंगाच्या अनुषंगाने या मूर्ती बनवलेल्या आहेत. याशिवाय विविध साईजच्या balkrishna मूर्ती देखील स्पेशली त्यासाठीच आहेत. या सर्व मूर्ती अखंड, भरीव व शुद्ध पितळेपासून बनलेल्या आहेत, त्यामुळे क्वालिटीच्या बाबतीत चिंता करण्याची गरजच नाही. शिवाय किंमतही योग्य असल्यामुळे आपण अगदी बिनधास्त खरेदी करू शकता. विवाह प्रसंगी तामण, पई, पंचपात्र, गडवा, दिवा अशी व इतर तांब्याची भांडी दिली जातात. शुद्ध तांब्याच्या या वस्तू विविध साईजमध्ये आपल्या दुकानात बारा महिने उपलब्ध असतात. या वस्तूंविषयी डिटेल व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर आहे, तो आपण पाहू शकता.
काही लग्नात काशाची वाटी देखील दिली जाते. ही काशाची वाटी आकर्षक बॉक्स पॅकिंगमध्ये हजार रुपयात काही लोक विकतात. आपल्याकडे निम्म्यापेक्षा कमी किमतीत मिळते. शुद्ध काशाची अशी सुंदर वाटी खरेदीसाठी ग्राहक आवर्जून आपल्या निकिता शॉपमध्ये येतात. हळदी समारंभासाठी सहान जरुरी असते. ही सहान आपल्याकडे फक्त साठ रुपयात विकली जाते. याशिवाय समई व दिव्यांच्या अनेक साईज व प्रकार आपल्याकडे मिळतील. लग्नात रिटर्न गिफ्ट देण्यासाठी विविध उपयोगी वस्तू, क्रॉकरी आयटम व गिफ्ट आर्टिकलच्या अनेक व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी एकदा आपल्या दुकानाला भेट द्यावी व अशाच विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.